जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर 100 डेज चॅलेंज आपण स्पेशल पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण घेत आहोत. तर याच्यामध्ये आपला आजचं 41 नंबरचं सेशन आहे. मराठी व्याकरणाचे प्रश्न आपण जे आधी विचारून झालेले आहेत ते प्रश्नांचा समावेश याच्यामध्ये करतो आणि जे प्रश्न पुढे विचारले जाऊ शकतात, मग पुढे कोणते विचारले जाऊ शकतात, तर ज्या टॉपिकवर आता विचारले जात आहेत त्या टॉपिकवरचे प्रश्न आपण या सेशनमध्ये घेत असतो. तर अति महत्वाचं हे सेशन आपलं होत आहे, त्यामुळे जे विद्यार्थी मित्र इथं आलेले आहेत त्यांनी प्रत्येकाने हे सेशन शेअर करायचंय. सगळ्यांना गुड आफ्टरनून माझ्याकडून. हे जे काही सेशन चालू झालेलं आहे तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, त्याच्यानंतर आपण पुढे लेक्चरला चालू करणार आहोत. सगळ्यांना गुड आफ्टरनून. 41 नंबरचं सेशन आहे, म्हणजे ऑलरेडी 40 लेक्चर आपले 100 डे चॅलेंजवर झालेले आहेत. ठीक आहे, चला पटकन प्रत्येकाने शेअर करायचंय, जे आलेले आहेत त्यांनी सेशन लाईक करून घ्यायचंय. ठीक आहे, घ्या. पहिला प्रश्न आपला दिलेल्या पर्यायांतून स्पर्श व्यंजन आपल्याला इथे ओळखायचं आहे. स्पर्श व्यंजन कोणता आहे? ध, य, ल आणि व. तर स्पर्श व्यंजन किती आहेत आपली? तर स्पर्श व्यंजन आहेत एकूण 25. 25 कोणती आहेत? तर क चा गट आहे, च चा गट, ट चा गट, त चा गट आणि प चा गट. 5 गटांमध्ये 5-5 व्यंजन आहेत, 5 5 25 असे 25 स्पर्श व्यंजन झाले. तर यांच्यापैकी कोण दिलेला आहे इकडे? तर त च्या गटामधला एक व्यंजन इकडे दिलेला आहे, त थ द ध न. तर ध हे स्पर्श व्यंजन आपल्याला दिलेलं आहे. बाकी य ल व हे तीन काय आहेत? अर्धस्वर आहेत. तर आपला पर्याय कोणता योग्य आहे? पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी आपला tikkar मराठीचा 2023 चा रिझल्ट आहे 260 प्लस विद्यार्थी मित्रांचा. ठीक आहे, पहिलंच वर्ष ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असून सुद्धा tikkar मराठीने मुलांच्या हिशोबाने प्रश्नांचा सराव घेऊन आणि मुलांनी तशी मेहनत घेऊन एवढा रिझल्ट आणलेला आहे. तर तुमचंही नाव यावर्षी नक्की मेरिट लिस्टमध्ये येईल. फक्त तुम्हाला अभ्यासामध्ये सातत्य हवंय आणि तो अभ्यास योग्य मार्गाने हवाय, मग त्यासाठी tikkar मराठीशी कनेक्टेडच राहावं लागेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे आपला, मराठी वर्णमालेत किती अर्धस्वर आहे? अर्धस्वर किती आहेत ते विचारले, 5, 3, 4 आणि 6. मराठी वर्णमालेत किती अर्धस्वर आहेत? तर मगाशीच आपण बघितले य ल व तीन पर्याय होते पहिल्याच प्रश्नामध्ये. तर अर्धस्वर किती आहेत? अर्धस्वरालाच म्हणतात अंतस्थ. अर्धस्वर 4 आहेत. कोणते कोणते आहेत? तर य, र, ल, व.
पर्याय कोणता योग्य? पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी 3 करोड व्ह्युअरशिप आपली 15 डिसेंबर पर्यंत झालेली आहे tikkar marathi. तर यासाठी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. असाच ट्रस्ट पुढेही कायम राहू द्यात आणि तुम्हाला जे हवंय अभ्यासाच्या बाबतीत ते सगळं प्रोव्हाइड करण्याचं काम tikkar marathi आतापर्यंत करत आलेली आहे आणि पुढेही करत राहणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. म हे व्यंजन खालीलपैकी कोणत्या प्रकारात येते? म हे व्यंजन खालीलपैकी कोणत्या प्रकारात येते हे आपल्याला ओळखायचे. तालव्य, सजातीय, अनुनासिक आणि अघोष. ठीक आहे, तर म कशामध्ये आहे रे? जर वर्णांची उच्चार स्थाने बघितली तर औष्ठ्यमध्ये आहे प फ ब भ म. ठीक आहे, आणि तसं बघायला गेलं तर म हे काय आहे आपलं? शेवटचा पाचवा गट आहे. पाचव्या गटामध्ये कोण कोण येतं रे? वाङ्मयातला न येतो, हा त्र सारखा दिसणारा न येतो, न बाणाचा, न नळाचा आणि म मगरीचा येतो. तर हे जे 5 आहेत, ही 5 काय आहेत आपली वर्णमालेतली अनुनासिके आहेत, ज्यांचा उच्चार तोंडातून होता होता थोडासा नाकातूनही होतो, म्हणून तर यांना आपण अनुनासिक असं म्हणत असतो. त्यामुळे पर्याय कोणता योग्य आहे इथे? पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न, क च ट त प, जे की मी आताच लिहून दिलं होतं, या गटातील व्यंजनांना आपण काय म्हणतो रे? किती आहेत एकूण व्यंजन ही गटामध्ये? 25 आहेत. मग 25 काय म्हणतो यांना आपण? स्पर्श व्यंजन म्हणतो, अंतस्थ म्हणतो, उष्मे म्हणतो की मृदू व्यंजने म्हणतो? काय म्हणतो त्यांना? <clears throat> क च ट त प ही काय आहेत 25 आपली स्पर्श व्यंजने आहेत. पर्याय पहिला योग्य. पुढील स्वर कोणत्या प्रकारचा आहे? ए कोणत्या प्रकारचा आहे? ऱ्हस्व स्वरादी संयुक्त का यापैकी नाही? तर ए, ऐ, ओ, औ हे आपले संयुक्त स्वर आहेत. का संयुक्त स्वर आहेत? कारण हे स्वर बनण्यासाठी दोन स्वरांचं मिश्रण आपल्याला करावं लागतं. संयुक्त करणं म्हणजे एकत्रित करणं, म्हणून त्याला संयुक्त स्वर असं नाव पडलंय. मग ए कसा तयार झाला? अ अधिक पहिला ई किंवा दुसरा ई is equal to आपला ए तयार होतो. म्हणजे दोन स्वरांचा मिश्रण आपल्याला करावं लागतं. एक तर पहिला ई घेतो किंवा दुसरा ई घेतो. ठीक आहे, पर्याय कोणता आला योग्य? मग पर्याय तिसरा योग्य. पुढे दोन विजातीय स्वर एकत्र येऊन एक डॅश डॅश तयार होतो. दोन विजातीय स्वर एकत्र येऊन एक संयुक्त व्यंजन तयार होतं, संयुक्त स्वर तयार होतो, ऱ्हस्व स्वर तयार होतो की दीर्घ स्वर तयार होतो? आताच आपण बघितलं अ अधिक ई अजून बघूयात, आ अधिक ई, अ अधिक उ, विजातीय स्वरांच्या जोड्या आहेत ना. आ अधिक उ, अ अधिक ई ए, आ अधिक ई ऐ, अ अधिक उ ओ, आ अधिक उ औ. तर हे आपले काय तयार झालेले आहेत? दोन स्वरांचं एकत्रीकरण झालेले आहेत आणि हे दोनही स्वर उच्चारामध्ये भिन्नता असलेले आहेत, म्हणजे हे विजातीय स्वर आहेत. मग यांना आपण काय म्हणतो? तर यांना संयुक्त स्वर म्हणतो. तर दोन वाक्य माझी लक्षात ठेवायची आहेत की सजातीय स्वरांपासून दीर्घ स्वर तयार होतो आणि विजातीय स्वरांच्या एकत्रीकरणातून संयुक्त स्वर तयार होतो. मग इथे आपल्याला विजातीय स्वर विचारलं होतं, म्हणून पर्याय कोणता योग्य आहे? संयुक्त स्वर, पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, मराठीची पारंपरिक वर्णमाला एकूण किती वर्णांची आहे? आता पारंपरिक शब्दावर जास्त लक्ष देणं इथं गरजेचं आहे. पारंपरिक म्हणजे जुनी वर्णमाला, म्हणजे शासन निर्णय होण्याच्या आधीची वर्णमाला. 52, 50, 48 आणि 47. तर जुनी वर्णमाला, पारंपरिक वर्णमाला, मूळ वर्णमाला त्याला म्हणतात. तर किती वर्णांची होती? 48 वर्णांची होती. त्याच्यामध्ये 4 वर्ण ऍड केलेले आहेत. एक आहेत ते म्हणजे आदत्त स्वर अ आणि अ, आणि त्याच्यानंतर आहेत आपले विशेष संयुक्त व्यंजन क्ष आणि ज्ञ. तर हे 4 वर्ण ऍड करून आधुनिक वर्णमाला 52 वर्णांची झाली आहे. पण प्रश्नामध्ये बघायचे तुम्हाला पारंपरिक विचारले की आधुनिक विचारले? पारंपरिक विचारलं होतं, त्यामुळे पर्याय तिसरा आपला योग्य आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, एकाच व्यंजन दोन वेळा जोडले गेले की त्या संयुक्त व्यंजनाला डॅश डॅश म्हणतात. एकच व्यंजन दोन वेळा जोडलं गेल्यावर काय तयार होतं? अनुनासिक, द्वित्त, घर्षक, अल्पप्राण. एक व्यंजन दोन वेळा जोडलं गेलं, फॉर एक्झाम्पल आपण महत्व शब्द घेऊया. ठीक आहे, महत्व, तला त जोडला गेलाय, सेम सेम व्यंजन जोडलं गेले, त्याच्यामुळे त्याला काय म्हणणार आपण? त्याला द्वित्त असं म्हणतात. सेम सेम व्यंजन जोडलं गेलं तर त्याला द्वित्त असं म्हणतो. पर्याय दुसरा योग्य. हे सगळं डिटेल मध्ये आपण आपल्या बॅच मध्ये शिकत आहोत. ठीक आहे. क्ष व ज्ञ या वर्णांना वर्णमालेमध्ये कोणी स्थान दिलेलं आहे? क्ष आणि ज्ञ यांना विशेष संयुक्त व्यंजन म्हणून वर्णमालेमध्ये स्थान आहे, तर ते कोणी दिलेलं आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत, दादोबा, दामले, सबनीस, चिपळूणकर. तर क्ष आणि ज्ञ यांना वर्णमालेमध्ये स्थान देणारे कोण आहेत? महादेव पांडुरंग. आता ही सगळी आडनावं इथं दिलेली आहेत. ठीक आहे, महादेव पांडुरंग सबनीस, म पा सबनीस यांनी दिलेला आहे. ठीक आहे.
पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी 41 नंबरचा सेशन आहे आपला 100 डेज चॅलेंजचं. तर हे सेशन तुम्ही काय करायचं आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत सेशन शेअर करायचंय आणि हा जो आपला चॅनल आहे tikkar marathi police bharti, जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब तुम्हीही करा, त्यांनाही करायला सांगा, कारण याच सारखे नवीन नवीन उपक्रम आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण महाप्राण म्हणून मानले जातात? आता एकूण वर्ण विचारलेत, आधीच मी तुम्हाला सांगितलं होतं की फक्त एकच विचारला तर एक आहे तो म्हणजे ह. जर एक विचारला तर, आणि एकूण विचारले तर किती आहेत, बाकीचे 13 आणि हा एक 14 आहेत. एकूण विचारले तर 14. ट्रिक काय सांगितली होती तुम्हाला, महाप्राण कसे लक्षात ठेवायचे, महाप्राण कसे लक्षात ठेवायचे, तर जे वर्ण इंग्रजीमधून लिहिताना ज्याच्यामध्ये एच अक्षर येतो त्याला म्हणायचं महाप्राण. आणि दुसरी आपली पुस्तकी ट्रिक काय आहे तर स्पर्श व्यंजनांमधली, स्पर्श व्यंजनांमधील दुसरी आणि चौथी लाईन काय आहे आपली, दुसरी आणि चौथी ओळ काय आहे, महाप्राण आहे का. ख आणि झ या गटामधले सगळे वर्ण घेऊन बघा, सगळ्यांमध्ये एच अक्षर येतो. हे झाले 10, यातला फक्त एक काढून टाकायचा आहे. ठीक आहे. आणि इथं काय घ्यायचं आपल्याला, आपल्याला इथं घ्यायचे श श स, हे 3 काय आहेत, महाप्राण आहेत आणि हा एक झाला ह. एकूण किती स आणि च फक्त अपवाद आहे की स एच नसून सुद्धा काय आहे, महाप्राण आहे, आणि च च एच असून सुद्धा महाप्राण नाही, कारण च पहिल्या गटामध्ये आहे, दुसऱ्या आणि चौथ्या गटामध्ये नाही. दुसरी ओळ 5, चौथी ओळ 5, 5 आणि 5 10 झाले, 10 आणि 3 13 आणि 1 14, असे 14 महाप्राण आहेत. प्रत्येकाला 14 महाप्राण कळाले असतील तर ही ट्रिक लक्षात ठेवायची, किंवा एच वाली ट्रिक लक्षात ठेवा, ज्या इंग्रजी स्पेलिंग मध्ये एच येतो ती ट्रिक लक्षात ठेवा, किंवा ही स्पर्श व्यंजनामधली दुसरी चौथी ओळ. ठीक आहे. पर्याय कोणता योग्य इथे, एकूण महाप्राण किती, 14, पर्याय दुसरा योग्य. जन या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? आता आपण जन म्हणतो की जन म्हणतो, दंत्य, दंत तालव्य, औष्ठ्य तालव्य. बघा ज चा उच्चार लिहून देते तोपर्यंत उत्तर द्या मला. ज चा उच्चार शेवटी अ सारखा झाला, अ सारखा झाला तर तो दंत तालव्य असतो, तर तो दंत तालव्य असतो. पण जच्या शेवटी लिहून देते कारण ही फाईल ऍप मध्ये तुम्हाला तशीच भेटणार आहे फ्री मध्ये अभ्यासाला, लिहून दिलेलं. जच्या शेवटी य चा उच्चार झाला, उच्चार झाला तर तो तालव्य असतो. य म्हणजे तालव्य, अ म्हणजे दंत तालव्य असं लक्षात ठेवायचंय तुम्हाला. मग आता बघा याला आपण जन म्हणतो की जन म्हणतो. तर बघू शकता जनगणनामध्ये जन वापरलेला आहे आणि सर्व जन, तो जन म्हणजे न बाणाचा आहे त्याच्यामध्ये, हा आहे आपला जन, जन नाही हा काय आहे ज म्हणतोय आपण, शेवटी य चा उच्चार केलाय म्हणून ज म्हणजे आपला आला तालव्य, पर्याय चौथा योग्य. तर या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्ही, शेवटी य चा उच्चार म्हणजे तालव्य, शेवटी अ चा उच्चार म्हणजे दंत तालव्य. ठीक आहे, महत्वाचा आहे. पर्याय चौथा इथे योग्य. ज्यांना सेशन आवडते त्यांनी सेशनला लाईक करून घ्यायचे आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत सेशन शेअर करायचं. असेच महत्वपूर्ण प्रश्न रोजच्या रोज आपण घेऊन येत आहोत आणि लवकरच आपण PYQ ची सिरीज सुद्धा 100 डेज चॅलेंज मध्ये चालू करणार आहोत. ठीक आहे, चलो. फ हे कोणत्या प्रकारचे व्यंजन आहे? प फ ब भ म, 2 नंबरची लाईन आहे. फ हे कोणत्या प्रकारचे व्यंजन आहे? आता पर्याय बघितल्यावर आपल्या लक्षात येतं की इथं आपल्याला कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलाय, तर इथं आपल्याला वर्णांची उच्चार स्थाने या टॉपिकवर प्रश्न विचारलाय. ठीक आहे, बघा कंठ्य, औष्ठ्य, तालव्य आणि दंत्य. ठीक आहे, शेवटची लाईन आहे एकदम स्पर्श व्यंजनांमधली, प फ ब भ म या वर्णाचा उच्चार करताना ओठांची हालचाल होते, जिभेचा स्पर्श ओठांना होतो असं म्हणू शकता, पण प फ ब भ म जीभ कुठंच लागत नाहीये जर उच्चार केला प्रॅक्टिकली तर. ठीक आहे, फक्त इथे एवढं लक्ष ठेवायचं की ओठांची हालचाल जास्त प्रमाणात होते म्हणून हे काय झाले आपले औष्ठ्य वर्ण झाले, औष्ठ्य वर्ण झाले. पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसरा योग्य. व या वर्णाचा उच्चार कोणता? वर्णांचे उच्चार स्थानेवरच आहे. व चा उच्चार करताना दात आणि होठ, व वरचे दात खालच्या होटाला लागतात, बघा बरं, व केला का उच्चार व. ठीक आहे, प्रॅक्टिकली वर्णांचे उच्चार स्थाने उच्चार केल्याशिवाय कळणार नाही.
ठीक आहे, तर दात आणि ओठ दोघांचाही वापर व चा उच्चार करण्यासाठी होतो, म्हणून व हा दंतौष्ठ्यमध्ये येतो. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, श श स या वर्णांना काय म्हणतात? तर श श स काय आहेत? उष्मे किंवा घर्षक आहेत. कारण श श स या वर्णांचा उच्चार करताना तोंडामध्ये उष्णता निर्माण होऊन एक प्रकारचं घर्षण तयार होतं. श श आणि स घर्षण तयार होतं, म्हणून यांना उष्मे असं म्हणतात. पर्याय पहिला योग्य. सज्जन या शब्दातील संधीचा प्रकार कोणता? सज्जन हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे हे ओळखण्याआधी त्याचा विग्रह तुम्हाला करणं गरजेचं आहे. स्वर संधी, व्यंजन संधी, सजातीय स्वर संधी, विसर्ग संधी. सज्जन या शब्दातील संधीचा प्रकार कोणता? चला, संडे असून सुद्धा तुमच्यासाठी आपण प्रीमियर लावलेला आहे, तर यासाठी मला thank you म्हणायची गरज नाहीये. ठीक आहे, तर तुमच्यासाठी एवढं तर आम्ही करूच शकतो. एकही दिवस 100 डेज चॅलेंजचा स्किप नाही झाला पाहिजे. सज्जन शब्द कसा तयार झाला? सत अधिक जन. तचा नियम इथं लागू पडतो की त या व्यंजनापुढे ज झ आला तर तचा ज होऊन संधी तयार होते. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे रे? व्यंजन आहे, म्हणून ही आहे आपली व्यंजन संधी. पर्याय दुसरा योग्य. उल्लंघन या शब्दातील संधीचा विग्रह सेम आहे आपला नियम. तचा नियम काय आहे रे? उत अधिक लंघन, लंघन. तचा नियम काय आहे? ल या व्यंजनापुढे जर ल आला, त या व्यंजनापुढे जर ल आला तर त बद्दल सुद्धा ल होतो. ठीक आहे, उत अधिक लंघन, उल्लंघन, पर्याय दुसरा योग्य. सोपं एकदम, संधी एकदम सोपी आहे. आता बघा, पूर्वरूप संधीचं उदाहरण आपल्याला ओळखायचंय. पूर्वरूप आणि पररूप, मराठीतील विशेष संधी म्हणा किंवा निव्वळ मराठी संधी म्हणा, त्याचे दोन प्रकार पडतात, पूर्वरूप स्वर संधी आणि पररूप स्वर संधी. पूर्वरूप स्वर संधीमध्ये काय असतं? शब्द तयार होत असताना जेव्हा दोन विग्रहांवरून आपण एक नवीन शब्द बनतो, तर नवीन शब्द होताना पहिला शब्दातील शेवटचा वर्ण घेतला जातो आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण गाळला जातो, त्याला म्हणतात पूर्वरूप स्वर संधी. याची ट्रिक आपण सांगितलेली आहे आपल्या बॅच मध्ये सुद्धा आणि युट्यूब वर सुद्धा. पूर्वरूप म्हणजे पूर्व म्हणजे पहिलं पद घेतलं जातं, पररूप पर म्हणजे दुसरा, पररूप स्वर संधीमध्ये पर म्हणजे दुसरा, मग दुसरं पद घेतलं जातं, पहिला लोप पावला जातो, त्याला म्हणतात पररूप स्वर संधी. पण जेव्हा पहिलं पद घेतलं जातं आणि दुसरा लोप पावला जातो, गाळला जातो, तेव्हा त्याला म्हणायचं पूर्वरूप स्वर संधी. ठीक आहे, तर घामोळे मनस्ताप, खिडकीत आणि निस्तेज.
कोणता पर्याय योग्य असेल? तर खिडकीत जर आपण बघायला गेलं, कसा शब्द तयार झाला? खिडकी अधिक आत. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ई आहे, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आ आहे. पण आपण जेव्हा खिडकीत शब्द घेतला, खिडकीत म्हणजे आचा लोप पावला, आ म्हणजे दुसरं पद, ई म्हणजे पहिलं पद. नॉर्मल भाषेत सांगायचं झालं ट्रिकनुसार तर पहिला पद जसाच्या तसा घेतला आपल्या शब्दामध्ये, खिडकीत मध्ये ई जसाच्या तसा घेतलाय, आचा लोप पावला डायरेक्ट घेतलाय, म्हणून ही झाली आपली पूर्वरूप स्वर संधी. समजलं प्रत्येकाला व्यवस्थित? सेशन माझं कसं वाटतंय मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. प्रीमियर लावलेलं असून सुद्धा सगळे प्रश्न अगदी मी जसं लाईव्हला घेते तसंच तुम्हाला समजावून सांगतेय. पर्याय तिसरा योग्य. दिलेल्या पर्यायातील स्वरसंधी असणारा पर्याय निवडा. स्वरसंधी असणारा पर्याय कोणता आहे? वाक्पती, सदाचार, सन्मती, गुरुपदेश. स्वरसंधी म्हणजेच काय? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्वर, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण सुद्धा स्वरच पाहिजे आपल्याला. मग कोण आहे असं याच्यामध्ये? तर बघू शकता तुम्ही, वाकपती वाघ अधिकपती, सदाचार सत अधिक आचार, सन्मती सत अधिक मती, हे तिन्ही सुद्धा व्यंजन संधीची उदाहरणं आहेत, बरोबर. मग उरलाय आपल्याकडे एकच पर्याय, गुरुपदेश. शब्द कसा तयार झाला रे गुरुपदेश? गुरु अधिक उपदेश, उ अधिक उ काय तयार झाला आपला? दीर्घ उ तयार झाला. ठीक आहे, हा उ हा उ एकत्र केला म्हणजे काय तयार झाला रे? गुरुपदेश. पर्याय कोणता योग्य आला मग आपला स्वरसंधीचा? पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, संधी म्हणजे काय? आता संधी म्हणजे नॉर्मल एकच शब्द विचारलाय, व्याख्या प्रत्येकाला माहितीये की संधी तयार होताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे दोघं एकमेकांमध्ये मिसळून दोन मिळून एकच नवीन वर्ण तयार होतो, त्याला संधी झाली असं आपण म्हणतो, बरोबर. पण एकच शब्द विचारलाय की संधीमध्ये आपल्याला काय करायचं असतं? तर संधीमध्ये काय करायचं असतं? संधी म्हणजेच काय? सांधणे, सांगणे, सामावणे की समजावणे. तर दोन शब्द एकत्रित करतात, जे 12th pass out झालेले नुकतेच असतील ते म्हणतील की सामावणं मॅडम, दोन शब्द एकत्रित करतो मग सामावलं जातात ना ते, पण नाही, ते दोन शब्द एकत्रित सांधले जातात. ठीक आहे, मग संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी tikkar marathi SSC exams हा आपला एक युट्यूब चॅनल आहे नवीन, ठीक आहे, ज्यांनी SSC GD चा फॉर्म भरलाय त्यांच्यासाठी खास बनवलेला आहे. ज्यांच्याकडे नसेल युट्यूब चॅनलवर सर्च करा, सबस्क्राईब करून ठेवा, याच्यावर जे लेक्चर येत आहेत ते बघा. ठीक आहे. <clears throat> सुरेश या शब्दाचा संधी विग्रह कोणता होतो? सुरेश शब्द कसा तयार होतो? सुरु अधिक येश, सु अधिक रेश, सुर अधिक ईश, स अधिक अल्प. आता अल्प याच्यात जरा चुकून आले, ते का आले तेही पुढे गेल्यावर कळेल तुम्हाला. ठीक आहे. सुरेश शब्द कसा तयार झाला तर सूर अधिक ईश. ठीक आहे. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ई, अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ई, अ अधिक ई ए तयार होतो. संयुक्त स्वर मगाशीच बघितले आपण स्टार्टिंगला. ठीक आहे. विजातीय स्वर तयार झाल्यावर एकत्र आल्यावर एकच संयुक्त स्वर तयार होतो. तर विग्रह काय आहे? सूर अधिक ईश, सुरेश. पर्याय तिसरा योग्य. बघा चौथा पर्याय का तिकडे आला चुकून? कारण तो इकडे पण होता. स्वल्प या शब्दाचा विग्रह कसा होतो? स्वल्प कसा तयार झाला रे? स्व अधिक अल्प, सु अधिक वल्प, सु अधिक अल्प, स अधिक अल्प. स्वल्प हा शब्द कसा तयार झाला? स्वल्प कसा तयार झाला तर अल्प मेन शब्द आहे, उपसर्ग लागलाय सु, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण उ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण अ, ऊच्या पुढे विजातीय स्वर आलाय म्हणून ऊचा काय झाला रे? ऊचा व झाला. उच्चार स्थान बघितले अर्ध स्वरांचं, बरोबर. मग हा स जसाच्या तसा, ऊच्या जागी व घेतलाय आणि पुढचा अल्प म्हणजे काय तयार झाला रे आपला? स्व. हा अ याच्यामध्ये मिक्स झाला म्हणजे पूर्ण उच्चारित व झाला आणि पुढचा अल्प जसाच्या तसा स्वल्प शब्द तयार झाला. पर्याय कोणता योग्य आला मग? सुआधिक अल्प, पर्याय तिसरा योग्य. व्यंजन अधिक स्वर काय तयार होतं? व्यंजनामध्ये स्वर मिसळल्यावर काय तयार होतं रे? देवनागरी तर ती आपली लिपी आहे. द्वित्त म्हणजे समान समान व्यंजन एकत्र जोडली गेली तर द्वित्त बनतं. जोडाक्षर म्हणजेच काय? दोन व्यंजन लगोपाठ शेवटी स्वर जर आला तर त्याला म्हणायचं जोडाक्षर. राहिला आपला एकच व्यंजनात स्वर मिसळल्यावर काय बनतं? अक्षर बनतं. पर्याय तिसरा योग्य. मराठी व्याकरणाच्या दृष्टीने योग्य संधी आपल्याला ओळखायची आहे. कोणती संधी योग्य आहे? सूर्यास्त, सूर्य अधिक अस्त सूर्यास्त. विद्यार्थी, विद्या अधिक अर्थी विद्यार्थी. महेश, मही अधिक ईश, महिष व्हायला पाहिजे होतं पण महेश दिले. सत अधिक मती सन्मती आहे, त्यामुळे चौथा पण चुकीचा आहे. आता पहिला की दुसरा? विद्या अधिक अर्थी विद्यार्थी की सूर्य अधिक अस्त सूर्यास्त? ठीक आहे, तर बघायला गेलं तर दोन्ही पण बरोबर आहे, फक्त इथं दुसरा उकार आहे. ठीक आहे, योग्य संधी. सूर्य अधिक अस्त सूर्यास्त, अ अधिक अ is equal to आ, आणि विद्या अधिक अर्थी, आ अधिक अ is equal to सुद्धा आ. पर्याय दोन्ही पण योग्य आहेत. कळालं? स्वर अधिक स्वर म्हणजे काय रे? स्वर अधिक स्वर, स्वर संधी, विसर्ग संधी, व्यंजन संधी की यापैकी नाही? स्वर अधिक स्वर म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्वर, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर, हे दोन्ही एकत्र आल्यावर काय बनते आपली? आत्ताच बघितली, विद्या अधिक अर्थी आणि सूर्य अधिक अस्त स्वर संधीची उदाहरण आहेत, बरोबर? कारण दोन वर्ण जे एकत्र येतात ते दोन्ही स्वर असतात. मग इथं आपला पर्याय पहिला बरोबर येणार. पुढे तर हे होते आजचे आपले प्रश्न. पुढचं लेक्चर बघायच्या आधी प्रत्येकाने काय करायचं आहे, आपली ऍप डाउनलोड करून घ्यायची, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे, कारण जिथं तुम्हाला इथं तुम्ही लाईव्ह अभ्यास करता आमच्या सोबत, पण इकडे तुम्हाला आम्ही मॉक टेस्ट देतो अभ्यासाला. पेड बॅचेस आहेत आपल्या, काही फ्रीमध्ये तुमच्यासाठी कंटेंट आहे आपल्याकडे, मॉक टेस्ट आहेत, PDF आहेत, तर ते सगळं तुम्हाला आपल्या ऍपमध्ये आणि टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. संडे टेस्ट सिरीज आपण पुन्हा पूर्ववत धडाकेबाज पुन्हा चालू करतोय, तर त्यासाठी तुमच्याकडे tikkar marathi ऍप असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर प्रत्येकाने डाउनलोड करून घ्यायचंय. हे होते आजचे आपले प्रश्न. कसे वाटले मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि कारागृह विभाग भरतीसाठी आपले मॅरेथॉन जे चालू आहेत, I hope सगळे त्याचा लाभ घेत आहेत. तर हे जे मॅरेथॉन आहे संध्याकाळी 4 ते 6 होतं आपलं, ठीक आहे. तर प्रत्येकाने शेअर करायचंय तुमच्या मित्रांपर्यंत. तर थांबू आपण इथे. उद्या पुन्हा 42 नंबरचा सेशन आपण घेऊन येतोय, पण त्याआधी 41 पर्यंत सगळे प्रश्न तुम्ही बघितलेत का नाही हे याचा एकदा आढावा घ्या, कारण एकही प्रश्न तुमचा नजरेआड जाता कामा नये. ठीक आहे, नाही तर वर्दी कधी तुमच्या नजरेआड निघून जाईल तुमचं तुम्हालाही कळणार नाही आणि आम्हालाही कळणार नाही. ओके, चलो थांबू आपण इथे. Bye bye, take care, wish all the best, Jai Hind.